सह्याद्रीच्या डोंगररांगा पेटल्या, वन्यजीवांचा आक्रोश, निसर्गाची हानी. जैवविविधतेसाठी जगभर प्रसिद्ध असलेल्या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये सध्या एक भयावह संकट उभं राहिलं आहे. स्थानिक लोकांनी अनेक डोंगरांना आग लावल्यामुळे संपूर्ण परिसंस्था धोक्यात आली आहे. या आगीत मुंग्या, सरडे, पक्षी, साप, विंचू अशा लाखो निरपराध जीवांचा मृत्यू होत आहे. जंगलात राहणाऱ्या अनेक प्रजातींचा संपूर्ण नाश होत आहे. या आगीमुळे नुसती झाडं जळत नाही, तर वनस्पतींच्या बिया, उगमाचे स्रोत आणि भूमीतले जैविक जीवनसुद्धा नष्ट होत आहे. ही आग अनेकदा हरणांसारख्या वन्य प्राण्यांना जंगलाबाहेर पळवते. काही दिवसांनी हिरवागार सह्याद्री उजाड आणि करुण आवाजांनी भरलेला दिसू लागतो. सर्वात चिंतेची बाब म्हणजे ही आग केवळ जंगलातच नाही, तर अभयारण्य क्षेत्रामधील देवरायासुद्धा यातून सुटलेल्या नाही. मात्र वनविभाग यावर कोणतीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. ही स्थिती अत्यंत गंभीर असून निसर्गाच्या हक्कांवर अन्याय करणारी आहे. Akole9 News social मीडियाच्या माध्यमातून सर्व स्थानिक नागरिकांना आणि शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते आहे, कृपया डोंगरांना आग लावू नका. ही आग तुमच्यासह तुमच्या पुढच्या पिढीच्या पर्यावरणावर गंभीर परिणाम घडवते. तुमच्या एक चुकीमुळे संपूर्ण जैवसाखळी ढासळते. वनविभाग, प्रशासन आणि स्थानिक पोलिसांकडून याची तात्काळ चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी आम्ही करत आहोत. निसर्ग वाचवूया हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole9 News चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.